बघू मग. टाक टाक सगळंच.
कडक चहा पाहिजे, साखर कमी.
साखर कमीच टाकली.
हो हो. <laughs> ए जसा काका तसा पुतण्या. बरं आहे, बरं आहे, चांगला आहे. Not bad, not bad. कसा विषय, बिझनेसमॅन, बिझनेस वुमन, बिझनेस वुमन. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आहे रविवार. जस्ट उठलो आहे आत्ता आपण. पोहे खाणार आहे आत्ता. आईसोबत बाहेर जायचं आहे. हां, म्हणजे आईला एका ठिकाणी सोडायचं आहे आणि परत आपल्याला अजून एका ठिकाणी जायचं आहे. तुम्हाला पुढे कळेल की आपण कुठे चाललो आहे. Okay, let's go. Best. मस्त आंघोळ वगैरे झाली. ठीक आहे, आता आईला घेऊन निघायचं आहे आपल्याला. आईला सोडायचं आहे आणि मग आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. Let's see. थोडा लेट झाला आहे आणि एवढं बेकार होऊन आहे ना, माहीत नाही. चला आई साहेब, ही चावी इथं. ए मुंगे कसं लागलेत?
पपईला लागले असते पोरी.
ठीक आहे, चल. तू सांग कोणता घ्यायचा आहे? हा कसं आहे जलवा? नाही रे, नाही रे, नाही, काहीतरीच आहे. <laughs> हो, हे कसं दिलंय?
30 रुपये केजी.
हा का? आणि हे कसं आहे?
हे 20 ते 5 8.
आपण दादाकडे चाललोय ना, तर म्हटलं त्याला फळं घेऊन जाऊ थोडे. इथं राहतात आपले दादा वहिनी. राईटला घे. हे आपण दिली होती शिवमला सायकल गिफ्ट. फायनली. बापरे, भरपूर बेकार होऊन रे, फार तळपले फार अंग नाही काळ पडेल असं वाटतंय. ठीक आहे, चला आता वरती जाऊयात. शिवम कसा आहेस?
मस्त.
हा मस्त आहे.
मस्त आहे.
सायकल बघितली तुझी?
बघितली ना?
हा, आवडली ना?
फक्त ते ब्रेक टाईट.
ब्रेक टाईट आहे.
हा.
कसं काय? तू ब्रेकला ते हे नाही केलं का? ब्रेक टाईट आहे बघ, ब्रेक टाईट आहे तर
आणले नीट करून, पण नाही केलं नीट.
नीट. हा बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
फक्त एक टाईट आहे.
जा पाणी आण, पळ.
हा.
ए वहिनीबाई, तुमच्या घरी आलो पहिल्यांदा.
चांगलं घ्या जरा. थांबा जरा, पोच बीच. मेकअप बिकअप करून येऊ का? मेकअप मग लागतो ना YouTubeला यायचं म्हणजे जरा.
कशाला पाहिजे तुम्हाला मेकअप? अहो तुम्ही असे चांगले दिसता. तुम्ही असे चांगले दिसता.
ठीक आहे, घ्या मग. बरं आहे का?
हा बरं आहे.
मग झालं.
वहिनी म्हणतात पावभाजी खायची का मिसळ खायची? म्हटलं पावभाजी. आज पावभाजी दणका मारू, ताव मारू. हो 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 हो. Thank you Shivam, thank you.
Welcome, thank you.
हा पोरग चांगलंच काम करायला शिकले हा.
रात्री फोन केला असता तर
काय
जरा आवरलं असतं काहीतरी छान.
त्यात काय आवरायचंय? असंच घर चांगलं दिसतंय.
घरात नाही हो, जरा विणून करून ठेवलं असतं, जरा वेळ भेटला असता. मी उठले 9:30ला.
हे आधीच आहे.
शिवम चहा करतो माझ्यासाठी. हा.
दोघांसाठी.
हो, thank you. हा.
तेच पातेलं ठेव ना बाळावरती.
जाऊ दे आता नाही.
तेच तेच ठेव, पाणी नको टाकू जास्त.
टाकलं.
बघू. टाक सगळं.
कडक चहा पाहिजे, साखर कमी.
साखर कमीच टाकली.
हा.
मम्मी सांगते.
काय सांगितले मम्मीने?
साखर कमी टाकायची आणि पत्ती 2 स्पून.
हा. बरं बरं, व्हेरी गुड.
थंड होते नंतर.
देऊ का दुसरं?
झाले का?
नाही होते.
तुला सांगतो सांगतो राहिलं, म्हणजे आलं ना.
काय करायचं आता आपल्याला चहामध्ये?
आता फक्त थोडी हलवतो.
ते आता सवय लागते मग ती बसत नाहीये तुटी, त्याला जो बोलवावं लागेल. काय टाकलंस?
काय नाही टाकलं.
साखर टाकलं? किती टाकली?
अर्धी स्पून टाकली.
थोडं टाक आणखी आणि थोडी पत्ती टाक त्याच्यात.
इकडे
आजा.
ए आयजा.
ए आजा, चल.
इकडे.
मम्मी बुला रही है.
इधर आहे.
ले ले. राहू दे, राहू दे, राहू दे, रहने दे. दे बेटा.
लय डेंजर, मस्त आहे.
नाही, खायची नाही, घेत नाही खायची.
इधर इधर बैठो, इधर बैठ, इधर बैठ.
इधर, इकडे. काय गोड आहे हा, किती गोड आहे ना. ओ.
चब्बी चब्बी.
मस्त क्यूट आहे. हो शिवम.
आगे.
हा, thank you.
छोटा पीती म्हणे आणखी थोडासा.
आपण आता घरी आहे ना.
मम्मी का.
हो हो. <laughs> ए.
चहा कसा झालाय?
इडरे इडरे. <laughs> काय म्हणते देवजानो? शिवम, काय म्हणते ती?
Dance dance.
शिवमने खरंच आहे ना चहा मस्त बनवलाय.
पीना आ संपला.
भारी, एक्सपर्ट झाला एकदम.
खतम हो.
बापरे, ह्यांच्या पावभाजी होता होता आहे ना मस्त झोप झाली. आता जरा जेवण करून घेऊ. पावभाजी पण तू बनवली का?
नाही, पाव मी भाजलेत, भाजी मम्मीने बनवली.
हा का, बरं बरं बरं. एक नंबर. कसा विषय, खाऊन बघूयात.
टाकते मी पोळीतच खाऊ वाटत नाही.
मीठ.
एक नंबर.
मीठ.
संडे सफल झाला पावभाजी खाऊन. वहिनी एक नंबर आली आहे. हा मस्त आली पावभाजी. आज मी स्वतःला आहे ना असं रोखू नाही शकलो आणि हा कोण आपण आणलेला आहे. आणि शिव मला लहानपणापासून खूप आवडतो म्हणजे कोण खायला. आपल्या शिवमला आईस्क्रीम आणली आहे आणि आपल्याला कोण.
ओपन कसं होतं रे?
लहान मुलांची मजाच असते, बरोबर आहे की नाही?
ओपन
मस्त पावभाजी नंतर आईस्क्रीम.
खोल बरं. आईस्क्रीम आईस्क्रीम.
तसं नाही खोलायचा, जसा काका तसा पुतण्या.
हा मग.
हा
आणि ठेवायचे.
ते पत्तच असत.
Pokemon game, Pokemon game.
मग
आमचे ते match कर.
Shivam Shivam त्या कार्डमध्ये ना, हे बघ आमच्या दोघांच्या आधी हे झाले बरोबर. थांब थांब थांब, HP तुझा कमी आहे बरोबर, HP तुझा कमी आहे, मग तू बाहेर झाला, बाहेर झाला, ठीक आहे.
हा हा हा.
आणि आमच्या दोघांचं सेम आहे, मग दोघात टाय झाला, तू
ते डोका टाय झाला.
दोघं टाई नाही झालं नाही.
बाहेर.
हे बघ, तुमच्या दोघांचं सेम आहे ना, मग इथं ते अजून एक HP आहे. हा मग हे कुणाचं कार्ड आहे? हा मग तुम्ही जिंकला.
हा मग
पण मग खरं तर पोकेमॉन खतरनाक
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे, not bad, not bad.
झालं.
अरे पण तू शिवम, शिवम तू हारला ना, आता काय करायचं?
तू फर्स्ट नंबर आहे, मी सेकंड.
नाही ते गेमच्या बाहेर झाले ना,
तसं नाही,
पण तू हारला ना. अरे अरे अरे,
तुझं पण वाईट झालं का? कारण आता येणार आहे मी शतकला वापस.
हा
मिसळ ग मम्मा.
आता काय करायचं?
आता काय नाही, परत एक डाव खेळायचा.
का तो जिंकायचे का?
आता तुम्ही दोघं, तू फिल्डिंगला, तू येणार बॉलिंगला, मी शतक मारायला.
बरं बघू. हा
थांब, तुला दाखवतोच आता.
बरं हो का?
लय ओव्हर झालं. हा ठीक आहे, आता तुला हा चल ठीक आहे ठीक आहे,
हा ठीक आहे, खेळून दाखव, खेळून दाखव, मला हरवून दाखव.
बोलू नको, कमी बोल.
हातात दे ना.
<laughs>
मी असं काय कर
एकदम घे ना.
थांब ना, एकदा गोळा होऊ दे, नाही तर सगळे मग घे.
सगळे यावेळेस पण मम्मी मला
जी HP दिसते का? HP, हा HP वरनं तो गेम आहे. ह्या त्या HP वरनं जर आपण टाकायचे कार्ड बघतो, त्याचा एकदम हायेस्ट HP असेल तो जिंकला, म्हणजे त्या राऊंडचा विनर.
ऐ ऐ ऐ आता थांब ना
आणि शेवटला आपण चेक करायचं की सगळ्यात जास्त कार्ड कोणाकडे आले, विनिंग कार्ड. ओके मान
बाळू काका ऐक ना.
टाका बाबी.
180 तुझ्याकडं काहीच नसेल जाणार शी.
<laughs> हा दे चल.
आता नाही देणार. <laughs> तीन.
किती झालं शिवम?
चांगलं वाटतंय का ग तुला हे प्रोडक्ट?
तीन.
शिवम
नाही ना? रिटर्न होते का?
जिंकला का?
थांब ना, मोजतोय.
बघितले तू मागवलं नाही तर ते मला रिटर्न करावं लागेल परत. होईल ना?
18.
रिटर्न कॉल पैसे लगेच देतं का?
18 झाले.
बघ इकडं.
साईड हटवते,
आहे ना त्याच्यावर.
ठेव साईडला.
हो, नाही तर नाही होती काय तिच्या.
तर माझे मोज,
नको, तू सांग.
मोज ना.
तू सांग ना.
बरं थांब,
मोज ना बाळा.
काउंट कर. थांब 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 थांब. 1 2, ए किती झाले बघ. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21.
अय.
22.
10 दिवस.
23 आहे.
हां ठीक आहे ना. कोण जिंकलं?
तू.
तर आपण चांगलं केलं.
हे आपल्या वहिनींचं दुकान आहे. येस, वहिनीबाईंचा आपल्या बिझनेस आहे मोठा एकदम.
पैसे असेल तर देऊ शकता.
लेडीज बुटीक पार्लर आहे आपल्या वहिनीबाईचा. हे बघ. कसा विषय आहे, बिझनेसमॅन आहे, बिझनेस वुमन, Business woman.
उमन उमन.
हा फायनली रिच्ड होम. हा आईला पण आणलं. आणि बस that's it. दिवस सफल लागला. ॲक्च्युली आपण आहे ना आज एका दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो. खूप मस्त आणि छान अशा ठिकाणी जाणार होतो, पण तो कॅन्सल केला कारण की आई बोलली अमावस्येच्या दिवशी कुठे जात नाही, म्हणून आपण नाही गेलो. नेक्स्ट विकेंडला जाऊ आता. हा 2 विकेंड झालं घरीच आहे जवळपास. असो, कोई बात नाही, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. आणि मला एक समजत नाही आहे हे YouTubeवरती काय controversy चालली आहे, देव जाणो. असो, पण पहिले युट्यूबर भारी होत्या, हे आताचे देव जाणो.